नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी पनीरची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल काढून घेऊया. तेल काढायचं अर्धी पळी, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल, आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायचं जिरं आणि जिरं चांगलं भाजून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडासा बटर पण तुम्ही टाकू शकता. जिरं चांगलं भाजलं गेलेलं आहे. मीडियम आकाराचे तीन कांदे बघा मी चॉपरला चांगले असे बारीक करून घेतलेले आहेत. असं केले की नाही की त्याची चव वेगळी येते आणि मिक्सरला बारीक केलेल्याची चव वेगळी येते. कांदा आपण भाजून घेऊया. कांदा मस्त असा भाजलेला आहे बघा. त्यात टाकणार आहे आल्याची पेस्ट एक चमचा छोट्या आकाराचा, लसूण पेस्ट एक चमचा छोट्या आकाराचा, एक हिरवी मिरची मधोमध कापून मग कापून घेतलेली आहे बारीक. पहिले मधोमध चीर पाडली, नंतर मी कापून घेतलेली आहे. आणि मिरची जी टाकलेली आहे ना ती तिखटवाली आहे. ह्याला पण एक दोन मिनटं परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे थोडा बारीक, मीडियम गॅस होता. एक मीडियम आकाराचे दोन टोमॅटो ते पण मी चॉपरला बघा अशा पद्धतीत बारीक करून घेतलेले आहे. ह्याला पण एक मिनिटभर परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. गॅस परत मीडियम केला. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, जिरे धने पावडर एक चमचा छोट्या आकाराचा, चवीप्रमाणे टाकायचं मीठ एक चमचा टाकणार आहे मी पावभाजी मसाला. त्या जागी कोणता पण मसाला टाकला तरी तुम्ही चालू शकता, जसं चिकन मसाला वगैरे पण सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. नंतर पावभाजी मसाला टाकला तरी चालेल, किचन किंग मसाला जरी टाकला तरी चालेल. सगळ्या रेसिपी आपल्या अपलोड केलेल्या आहेत. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मिरची पावडर. ह्या चमच्याच्या मापानं दीड चमचा टाकायचे, कारण ह्याच्यामध्ये आपण एक तिखटवाली मिरची वापरली होती. ती जर नाही वापरली तर तिखटप्रमाणे तुम्ही मिरची पावडर टाकू शकता. त्याला पण मी चांगलं परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे बारीक गॅसवरच. त्याच्यामध्ये मी कोमट पाणी घेणार आहे थोडंसं टाकून. अर्धा ग्लासाला बी कमी असं मी टाकलेलं आहे. एक कपभर टाकायचं पाणी. मिक्स करून घेते. मस्त असं बघा फक्त मिक्स करून घेतलेलं आहे. अजून थोडंसं मी पाणी टाकणार आहे. कोमट पाणी केलं होतं मी एका साईडला. आणि गॅस काय बिलकुल वाढवायचा नाही आहे, कारण आपण बारीकच गॅस केला होता. तर हे बारीक गॅसवर एक दहा मिनिटासाठी आपण झाकण ठेवायचे. झाकून ठेवलं होतं बघा बारीक गॅसवर एकदम दहा मिनिटांनी पॅक झाकण ठेवलं होतं. मसाला आपला चांगला शिजलेला आहे बघा हे. आणि ग्रेव्ही अशी होते बघा एकदम बारीक. जेवढं कराल का नाही चॉपरला जेवढं तुम्ही बारीक कराल तेवढं बारीक होतं बघा. मस्त असे झालेले आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये थोडीशी काजू पेस्ट वगैरे टाकू शकता. छान येते चव. खूप रेसिपी मी अपलोड करत असतात. ह्याच्यामध्ये हे तीनशे ग्रॅम पनीर बघा मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे थोड्याशा तेलावर तुम्ही भाजून घेतले तरी पण चालू शकतात आणि नंतर ह्याच्यामध्ये मिक्स केले तरी पण चालेल, किंवा असे जरी टाकले तरी पण चालू शकतात.
वरून थोडीशी टाकणार आहे कोथिंबीर आणि हे मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित एकदम. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. बारीकच गॅस आहे, गॅस बिलकुल मी वाढवलेला नाही आहे. त्याच्यामध्ये एकदम थोडीशी साखर टाकायची, जास्त टाकायची नाही, एकदम थोडीशी टाकायची. खूप चवलं येते बरं का छान याने, करून बघा एकदा असं. आणि एवढा बटर टाकणार आहे मी आणि मिक्स करून घेऊन परत ह्याला पाच ते सात मिनिट आपण काय करू, झाकण लावून ठेवूया. पाच ते सात मिनिट ठेवायचं बारीक गॅसवर, वाढवायचं नाही ना तर खाली लागेल. बारीक गॅसवर बघा मी झाकण ठेवलं, तर आपण झाकण काढून घेऊया. मस्त अशी झालेली आहे बघा, हलवून घेऊया, कारण की आपण जर ते फास्ट गॅसवर मीडियम गॅसवर ठेवले ना तर खाली लागल वगैरे, कढई पातळ असेल तर. बारीक गॅसवरच चांगलं शिजवून द्यायचं ह्याला. खूप चविष्ट असे होते बरं का, एकदा करून बघा अशा पद्धतीनं. मस्त अशी बघा त्याची ग्रेव्ही पण अशी झालेली आहे, काही मिक्सरला बारीक वगैरे करायची पण गरज नाही आहे. तुम्हाला सांगितलं थोडेसे काजू जर बारीक भिजत घालून बारीक करून त्याची पेस्ट टाकली तरी चालू शकते, किंवा थोडीशी तुमच्याकडे घरची मलाई असेल ना दुधावरची साय, ती बी दोन चमचे टाकली तर चालेल. आणि सेम अशाच पद्धतीनं करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.